मंगेशला चांगली नोकरी लागताच शेजारी पाजारी आणि नातेवाईक सल्ला द्यायला लागले. मनीषाताई, आजकालच्या मुलांचा काही भरोसा नाही बरं का. याच्या आधी मुलगा कुण्या दुसऱ्या जातीच्या मुलीशी लग्न करून आणेल त्याआधी तुम्हीच चांगली मुलगी बघून लग्नाचं बघा. याच घाई गडबडीमध्ये मनीषाताईंनी नातेवाईकांमध्ये स्थळं पाहायला सुरुवात केली. मनीषाताईंची एक अट होती, मुलगी ही श्रीमंत कुटुंबातील असली पाहिजे. आणि अखेर त्यांचा शोध पूर्ण झाला. त्यांच्या नातेवाईकाने त्यांना प्रियाचं स्थळ सुचवलं. बघ बेटा मंगेश, प्रिया खूप सुंदर आणि श्रीमंत कुटुंबातील मुलगी आहे. लग्नात तिचे आईवडील मोकळ्या मनाने खर्च करतील. एकुलती एक मुलगी आहे त्यांची. तुझं शिक्षण इंजिनिअरिंग करून एम बी ए आहे. तू एका ऑफिसमध्ये नऊ ते पाचची नोकरी करतोस. जर तू इथे लग्न करशील तर तुझे सासरे पैसे लावून तुला नवीन बिझनेस उभा करून देतील. नाहीतर तुझ्या बाबांसारखा आयुष्यभर तू पण नोकरीच करत राहशील. तुझ्या बाबांची सरकारी नोकरी होती, पण मजाल आहे एक रुपयाची पण हेराफेरी तुझ्या बाबांनी केली असेल. त्यांच्या हाताखाली काम करणाऱ्या लोकांनी त्यांचे मोठे मोठे बंगले बांधले, पण हे राजा हरिश्चंद्र आतापर्यंत लहान फ्लॅटमध्येच आहेत. सगळं आयुष्य ॲडजस्ट करण्यातच गेलं. मनीषाताईने त्यांच्या मुलाला मंगेशला समजावलं. पण आई, आयुष्यात पैसाच सगळं काही नाहीये. मला पुढे जाण्यासाठी कोणत्याही प्रकारच्या समर्थनाची गरज नाही. मला माझी मेहनत आणि तुमचा आशीर्वाद यावर पूर्ण विश्वास आहे. आणि तसं पण आई, मला लग्नाची घाई नाहीये. आत्ता कुठे तर नोकरी लागलीये. मंगेश बोलला. मी विचार केला होता मुलगा मोठा होऊन एम बी ए करून मोठा बिझनेस करेल, घरात नोकर चाकर असतील, सुख भोगील. पण हा तर त्याच्या पप्पांसारखाच खुद्दारी करण्यात लागलेला आहे. मनीषाताई चिडत बोलल्या. अरे मनीषा, पैशांसाठी मुलाचं लग्न कुठेही नका करू. माझी बहीण संगीता तिच्या नणदेची मुलगी मिताली कशी राहील मंगेशसाठी? खूपच संस्कारी, गुणी आणि उच्च शिक्षित मुलगी आहे. मंगेशचे बाबा बोलले. अरे तुम्ही तर राहूच द्या, त्या गरीब लोकांकडनं काहीच मिळणार नाही. तिथं नाही करायचं मंगेशचं लग्न.
एक वेळेस प्रिया आणि तिच्या घरच्यांना भेटून तर घेऊ बेटा. जर तुला मुलगी पसंत असेल तरच पुढचं बोलू. मनीषाताई मंगेशला लाडीगोडी लावत बोलल्या. ठीक आहे आई, उद्या ती मुलगी आणि तिच्या कुटुंबियांना भेटून घेऊ. दुसऱ्या दिवशी सगळे मुलगी बघायला गेले. खूप सुंदर मोठा बंगला होता. प्रिया एकुलती एक मुलगी होती. तिच्या आईबाबांनी तिला असं वाढवलेलं होतं की लग्नानंतर सासरच्या लोकांसोबत ॲडजस्ट करणं तिच्यासाठी खूप कठीण होतं. म्हणून प्रियाचे आईवडील तिच्यासाठी अशा मुलाच्या शोधात होते की जो उच्च शिक्षित, सुंदर आणि त्याच शहरात राहणारा असावा आणि फक्त त्यांचा होऊन राहणारा असावा. प्रिया दिसायला खूप सुंदर होती. मुलीकडच्यांनी त्यांचा खूप मानपान केला. मनीषाताईंचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्या तर खूप सारा हुंडा, महागड्या भेटवस्तू याच्या प्रतीक्षेतच हरवून गेल्या. पहिल्याच नजरेत मंगेशला प्रिया आवडली. बेटा, तुला काय आवडते? मनीषाताईंनी प्रियाला विचारलं. मला सिनेमा पाहायला, शॉपिंग करायला आणि आउटिंग करण्याचा खूप छंद आहे, प्रिया म्हणाली. अरे वा, आमच्या मंगेशला पण सिनेमा पाहणे आणि नवनवीन ठिकाणी फिरायला खूप आवडते, मनीषाताई बोलल्या. कोर्ट मॅरेज लग्न होईल, पण आम्ही आमच्या मुलीला लग्नात एक बंगला आणि कार भेटवस्तू म्हणून देऊ, प्रियाचे वडील बोलले. मनीषाताईच्या आनंदाचा तर ठिकाणाच नाही राहिला. पण नव्या घराची काय गरज आहे? आमच्याकडे तर आधीपासूनच स्वतःचं घर आणि गाडी आहे, मंगेशने आश्चर्याने विचारलं. आम्हाला ठाऊक आहे बेटा, पण तुमचं छोटंसं साधारण असं घर आहे. या नवीन बंगल्यामध्ये फक्त तुम्ही आणि प्रिया राहील. तुम्ही दोघं तुमचं आयुष्य तुमच्या हिशोबाने जगा. आमची मुलगी तुमच्या आईवडिलांसोबत ॲडजस्ट नाही करणार. एका घरात राहिल्याने साहजिकच सासू सुनांची तूतू मेमे होतच असते. आमच्या मुलीला रोकटोक आवडत नाही. स्वतंत्र विचार आणि मुक्त वातावरणात वाढली आहे. तिला तिच्या आयुष्यात कोणाचाही हस्तक्षेप पसंत नाही. मी माझ्या कंपनीमध्ये तुम्हाला चांगल्या पोस्टवरती जॉब ऑफर करतो किंवा तुमच्यासाठी बिझनेसमध्ये पैसा लावायला सुद्धा तयार आहे, पण अट हीच असेल की प्रिया तुमच्या आईवडिलांसोबत राहणार नाही. प्रियाचे वडील बोलले. माझे बाबा एकदम बरोबर बोलतायत. कोणतीही जबाबदारी नाही, रोकटोक नाही, आरामात राहू आपण त्या बंगल्यामध्ये, प्रिया बोलली. मनीषाताईंना वाटलं जसं कुणी त्यांच्या अंगातील रक्तच काढून घेतंय. तेवढ्यात मंगेश उभा राहून हात जोडून बोलला, काका, पैशांचा लोभ तर मला आयुष्यामध्ये नव्हताच कधी. मी जे पण काही मिळवेल स्वतःच्या हिमतीवर मिळवेल. मी लग्नासाठी माझ्या आईवडिलांना सोडून देऊ इतका नालायक मुलगा मी नाही. जोडीदाराची निवड हा आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा निर्णय असतो. फक्त छंद आणि आवडनिवड एकसारख्या असणं हे नातं जुळण्यासाठी पुरेसं नसतं. माझ्या आईवडिलांचा म्हातारपणीचा एकमेव आधार मी आहे आणि माझे आईवडीलच माझं आयुष्य आहे. मला योग्य शिक्षण देण्यासाठी त्यांनी खूप संघर्ष केले आहेत हे मी जाणून आहे. तुमच्यासारख्या लोकांच्या विचारांची मला दया येते आणि अशा नीच विचारांच्या मुलीशी मी कदापि लग्न नाही करू शकत. माफ करा, पण मी तुमच्या मुलीशी लग्न नाही करू शकत. जर तुम्ही म्हटलं असतं की तुमची मुलगी म्हातारपणी तुमचा आधार बनेल आणि तुमची काळजी घेईल, तर मी आनंदाने तुमची ही अट मान्य केली असती आणि तुमचा मुलगा बनून मी पण तुम्हाला तेच प्रेम दिलं असतं. मला तर नात्यांमध्ये राहायला आवडतं, पण तुम्हा लोकांना तर माझ्या आईवडिलांचीच आपत्ती आहे. तुम्हीच सांगा, जर आईवडील मुलं लहान असताना मुलांची प्रत्येक गोष्ट पूर्ण करतात, त्यांना एवढं प्रेम देतात, तर मुलांनी मोठं होऊन त्यांना कसं एकटं सोडावं? एवढं बोलून मनीषाताई आणि त्यांचे कुटुंबीय तिथून निघाले. मनीषाताई घरी येऊन पाणावलेल्या डोळ्यांनी देवाला धन्यवाद देत होत्या की देवाने त्यांच्या मुलाच्या बुद्धीला पैशांच्या लोभात भ्रष्ट नाही होऊ दिलं. घरी पोहोचल्यावर मंगेश त्याच्या आईला म्हणाला, आई, तुझ्या सुनेत स्वभाव, गुण आणि संस्कार बघ, रूप आणि पैशांवर नको जाऊ.
आज मनीषाताईंचं पैशांना घेऊन सगळे गैरसमज दूर झाले होते. त्यांना आता समजलं होतं की कुटुंबाला एकत्र बांधून ठेवेल अशीच मुलगी मंगेशची बायको होऊ शकते. मनीषाताई तिच्या मिस्टरांची माफी मागते. तुमची इमानदारी आणि संस्कारांचा परिणाम होता की आज मंगेश पैशांच्या लोभात नाही आला, नाहीतर आज आपला मुलगा आपल्यापासून कायमचा दूर गेला असता. एक वर्षानंतर मनीषाताईंचं घर रोषणाईने झगमगत होतं. आज त्यांच्या एकुलत्या एक मुलाचं लग्न संगीता आत्याच्या नणदेची मुलगी मिताली सोबत आहे. तर मित्रांनो, जोडीदाराची निवड हा आयुष्यातील महत्त्वाचा निर्णय आहे. लग्न करताना पैसे, प्रॉपर्टी, जमीन यापेक्षा अशा व्यक्तीची निवड करा जी तुमच्या कुटुंबाचा सन्मान करेल, त्यांच्या सुखदुःखात त्यांच्यासोबत खंबीरपणे उभी राहील आणि नात्यांचा मान ठेवेल.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.